शिवसेना आमदार दीपक केसरकर यांच्या सावंतवाडीतील निवासस्थानी गणरायाचे आगमन झाले. आमदार दीपक केसरकर यांनी कुटुंबियासमवेत गणेशाची विधिवत पूजा तसेच आरती केली. यावेळी आमदार दीपक केसरकर यांनी गणरायासमोर सर्वत्र सुख समृद्धी येवो तसेच राज्यात पाऊस सुद्धा पुष्कळ झाला असून तो थांबून शेतकऱ्यांना दिलासा मिळावा अशी मनोकामना व्यक्त केली. यावेळी केसरकर यांनी मराठा नेते मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण मागणीला विरोध नाही, तसेच जरांगे यांनी कोर्टाच्या आदेशाचे पालन करावे अशी त्यांनी विनंती जरांगे यांना केली. जरांगे यांनी फडणवीस यांच्यावर व त्यांच्या आईवर वापरलेले शब्द चुकीचे आहेत, याबाबत त्यांनी माफी मागितली आहे.
गणरायाला नेहमी गणरायाचं आगमन हे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण असतो, भक्तीचा क्षण असतो आणि ह्या भक्तिरसामध्ये अख्खा महाराष्ट्र रंगून गेलेला असतो. परंतु कोकणाचं एक वैशिष्ट्य असं आहे की कोकणामधली माणसं कुठेही राहत असली, इथले नागरिक कुठेही राहत असले तरी गणेशोत्सवाला ते आपल्या घरी येतात. अनेक वर्षानंतर घरं उघडली जातात किंवा सर्व मंडळी एकत्र येतात आणि सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत अतिशय प्रेमाने आणि अतिशय भक्तिभावाने हा सण साजरा केला जातो. ही जी कोकणाची एकी आहे ही अशीच कायम राहून दे, सुखसमृद्धी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येऊन दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि पाऊस आता अति झालेला आहे, त्याच्यामुळे थोडासा पाऊससुद्धा कमी झाला तर शेतकऱ्यांनाही दिलासा मिळेल, नागरिकांना दिलासा मिळेल आणि गणरायाचं दर्शन अतिशय आनंदाने सर्वांना घेता येईल. तर त्या दृष्टीने महाराष्ट्रामधली परिस्थितीसुद्धा आपण बघताय की शांतता नांदण्याची खूप चांगली गरज आहे आणि तीसुद्धा नांदून दे, सुख भरभराट प्रत्येकाच्या घरोघरी येऊन दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना केली.
आणि मनोज जरांगे यांनी यांच्या आंदोलनाला कोर्टाने नकार दिला, मात्र मनोज जरांगे म्हणतात की कोणी आडवं आलं तरी आंदोलन हे होणार, मुंबईकडे जाणार.
एक गोष्ट अशी आहे की त्यांच्या मागणीला कोणाचा विरोध नाही, त्यांच्याशी बोलणी चालू आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोर्टाने जे निर्देश दिले आहेत त्याचं पालन मनोजदादांनी करावं अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. कारण शेवटी हा गणपतीचा सण आहे आणि तो आनंदाने साजरा झाला पाहिजे, तर थोडंसं सहकार्य त्यांच्याकडून सुद्धा अपेक्षित आहे आणि ते करतील याची मला खात्री आहे.
भाई, मनोज जरांगे यांची जीभ वारंवार घसरताना आपल्याला बघायला मिळते. देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल सुद्धा त्यांनी अपशब्द काढले आहेत, कसं बघता?
नाही, हे खरं तर चुकीचं आहे, त्याच्याबद्दल त्यांनी माफीसुद्धा मागितलेली आहे आणि त्याच्यावर फडणवीस साहेबांनी त्याचं उत्तरसुद्धा दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा विषय आता संपला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. झालेला प्रकार अत्यंत दुर्दैवी होता आणि असा प्रकार महाराष्ट्रामध्ये घडता कामा नये अशी सर्वांचीच अपेक्षा आहे.
असा काय प्रश्न?
शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईसाठी विशेष काय मागणी करणार आहात का?
नाही, सगळ्यांनीच मागणी केलेली आहे आणि विशेषतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांनीच आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर पंचनामे करावे आणि जे नुकसान भरपाई आहे ती वेळेमध्ये सर्व शेतकऱ्यांना पोचावी, असे आदेश हे आमच्या प्रशासनानेच दिलेले आहेत. त्याच्यामुळे वेगळी मागणी करायची काय आवश्यकता आहे असं मला स्वतःला वाटत नाही.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.